एक वाटी रव्यामध्ये दूध टाकून आपण हा रवा अर्ध्या तासासाठी भिजत ठेवून त्यापासून मस्त अशी रेसिपी करणार आहोत. ही रेसिपी करायला फार सोपी आहे. जेव्हा कधी आपल्याला काहीतरी गोड खावेसे वाटेल त्यावेळेस तुम्ही हा पदार्थ करून खाऊ शकता. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. मी इथे एक वाटी बारीक रवा आणि त्याचबरोबर एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी तूप देखील घेतलेला आहे. हा गोड पदार्थ बनवण्यासाठी आपण 2 वाटी दूध घेणार आहोत. तर सुरुवातीला एका बाउलमध्ये मी 2 वाटी दूध हे मोजून घेतले. नंतर एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी घेतलेला रवा टाकला. हा रवा भाजून अजिबात घेतलेला नाही, हा रवा कच्चाच घेतलेला आहे. त्यामध्ये घेतलेलं 2 वाटी दूध मिक्स केले आणि अर्ध्या तासासाठी भिजत ठेवले. सोबतच काजू बदामचे तुकडे, काही मनुका आणि विलायची पावडर देखील घेतली. तर सुरुवातीला आपण एका कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून गरम करून घ्यायचं आहे. तूप चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये घेतलेले काजू बदामचे तुकडे आपण खरपूस रंगावरती भाजून घेणार आहोत. साधारण 20 मिनिट रवा भिजल्यानंतर आपण ही प्रोसेस करायला सुरुवात करायची. म्हणजे काजू बदाम भाजून होईपर्यंत आपला रवा अर्धा तास भिजून होतो. तर 20 मिनिट रवा भिजल्यानंतर मी एका कढईमध्ये तूप गरम केले आणि काजू बदाम आणि घेतलेले मनुके तळून घेत आहे. खरपूस रंगावरती हे ड्रायफ्रूट्स तळून झाल्यानंतर कढईमधून हे आपण बाजूला काढून घेऊ. कढईतील ड्रायफ्रूट्स बाजूला काढल्यानंतर त्याच कढईमध्ये शिल्लक राहिलेले सर्व तूप टाकून घेतले. तुपामध्येच एक वाटी घेतलेली साखर टाकून घेतली. ही साखर आपण तुपामध्ये टाकून कॅरमलाइज करून घ्यायची आहे. तुपामध्ये पूर्ण साखर वितळेपर्यंत ही प्रक्रिया आपण सुरू ठेवायची आहे. तुपामध्ये साखर विरघळत असताना त्यामध्ये दूध किंवा पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही. तर या पद्धतीने सर्व साखर वितळल्यानंतर भिजत ठेवलेला रवा आपण टाकून घ्यायचा आहे. पूर्ण दुधासहित हा रवा आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. दुधामध्ये रवा पूर्ण मिक्स झाल्यानंतर तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकले आणि विलायची पावडरसुद्धा टाकून घेतली. पुन्हा एकदा हे मस्त असे एकत्रित मिक्स करून घेतले. तर या पद्धतीने आपला कमी वेळेमध्ये रव्याचा हलवा तयार झालेला आहे. साखर कॅरमलाइज करून घेतल्यामुळे याचा कलर लाल येतो आणि चवीला सुद्धा हा फार टेस्टी लागतो. तर अगदी कमी वेळेमध्ये हा तयार केलेला हलवा एक वेळा अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.